हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राणी तुपे. आता मी इथे कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी आणि आज मी बनवणार आहे बुंदीची भाजी. आता मी इथे एक मसाला ॲड ऑन करते आहे, तो आहे टमाटर, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे सगळं मी बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि हे मी टाकत आहे. आता तुम्ही विचार करणार की मी बुंदीची भाजी नेमकी कशी बनवत आहे. तुम्ही सर्वांनी गोड बुंदी तर खाल्ली असणार आहे, पण मी बुंदीची जी भाजी बनवत आहे ना, ती गोड बुंदी नाही घेतलेली मी यामध्ये. यामध्ये मी घेतलेली आहे खारी बुंदी. तर ही भाजी मला खूप जास्त आवडते आणि मी बऱ्याच दिवसांच्या नंतर ही भाजी केलेली होती. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये काही नसतं ना, त्यावेळेस ही भाजी मला बनवायला आवडते आणि खूप खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी. तर आपण जो बुंदीचा रायता बनवतो ना, तर तीच बुंदी आपल्याला ह्या भाजीमध्ये घ्यायची आहे. तर खूप छान लागते, तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये ही भाजी बनवून रेडी होते. तिथे मस्त गरम तेल झालं होतं, त्यामध्ये जिरे टाकले, त्यानंतर हिरवी मिरची, टमाटर आणि कोथिंबीर मी मिक्सरमध्ये एकदम असं आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीक पेस्ट वगैरे काही करत नाही बसले. आता यामध्ये ना मी हळद टाकत आहे, थोडं मीठ टाकणार आहे आणि एका साईडला मी एक पेस्ट बनवून ठेवलेली होती. तर ती पेस्ट कशाची होती, तर ती पेस्ट होती दही आणि मलाई, फ्रेश मलाई, जी आपण दुधाची मलाई काढतो ना, ती फ्रेश मलाई. जर तुमच्याजवळ फ्रेश मलाई नसेल तर तुम्ही साठवलेली मलाईसुद्धा घेऊ शकता. तर जितकी दही आहे तितकीच फ्रेश मलाई पण घ्यायची आपल्याला. जसं की 2 चम्मच जर आपण दही घेतलं तर 2च चम्मच आपल्याला मलाई ही घ्यायची आहे. क्वांटिटी जास्त करू नका, कारण दहीही आंबट असतं आणि मलाईही थोडंसं आंबटच असतं, तर त्याच्यामुळे तुमचं ते सगळं भाजी आंबट होऊ शकते, कारण ऑलरेडी यामध्ये टमाटरची प्युरी पण आपण टाकलेली आहे. तर दही आणि मलाई ह्या दोघांना एकदम छान पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी वगैरे काही होणार नाही किंवा मग आपण ज्यावेळेस आपण भाजीमध्ये टाकू तर त्यावेळेस ती फाटल्या जाणार नाही. तसं त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपले टमाटर वगैरेची जी पेस्ट केली आपण, हे छान शिजून घ्यायचं, याला पण कच्चं कच्चं ठेवायचं नाही. हे थोडं सुकत सुकत आलं ना, तर त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे खारी बुंदी. तर चला आता पुढची रेसिपी शेवटपर्यंत बघा. एक 2-3 मिनिटाचाच व्हिडिओ आहे. तर तुम्हाला जर माझी खारी बुंदीचा व्हिडिओ जर आवडला, खारी बुंदीची भाजी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सबस्क्राईब झाल्याच्या नंतर बेल आयकन जी आहे तिला नक्की प्रेस करा, कारण माझे व्हिडिओ पोस्ट केल्याबरोबर तुमच्याजवळ सर्वात अगोदर येतील. तर इथे मी घेतलेली ही खारी बुंदी आलेली आपली, तर ही खारी बुंदी मी यामध्ये ॲड ऑन करेन. खारी बुंदी जी आहे ना, जनरली घरामध्ये असतेच, कारण की रायता वगैरे बनवायला लागतच असते, मला तर लागत असते नेहमीच, तर म्हणून मी ही घरामध्ये ठेवतच असते.
तर खारी बुंदी टाकल्याच्या नंतर थोडंसं 1-2 मिनटासाठी आपल्याला फ्राय करायचे आणि टाकायची आपल्याला त्यामध्ये दही आणि मलाईची जी आपण पेस्ट केली होती ती. आणि दही आणि मलाईची जेव्हा आपण पेस्ट टाकतो ना त्यावेळेस खूप वेळ जास्त गॅस चालू नाही ठेवायचा आपल्याला, 1-2 मिनटासाठीच गॅस चालू ठेवायचा. कारण जर तुम्ही जास्त वेळ गॅस सुरू ठेवणार ना तर दह्याला आणि मलाईला ना पाणी सुटेल आणि मग ती जी तुमची सुकी भाजी बनायची ना ती भाजी तुमची ओली होऊन जाईल. आता आपण यामध्ये लगेच टाकून घेऊ दही आणि मलाईची पेस्ट. तर मी दही आणि मलाईची पेस्ट इथे ॲड केलेली आहे. आता मी मस्त मिक्स करून घेत आहे आणि 1-2 मिनटंच गॅस चालू ठेवणार आहे. मी लगेचच गॅस बंद करून टाकणार आहे, जेणेकरून याला पाणी नाही सुटावं आणि ही पूर्ण ओली भाजी नाही हो, आपल्याला आपलं ही सुकी सुकीच भाजी बनवायची आहे. तर खूप छान कलर येणार आहे आता याला 1-2 मिनटातच आणि मी लगेच खायला घेणार आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. असं काहीतरी मला जेव्हा नवीन काहीतरी खाऊ वाटतं ना तर त्यावेळेस नेमकी रात्र खूप जास्त झालेली असते. आताही मी जेव्हा हा शूट करत आहे ना तेव्हा रात्रीचे 11:30 वाजले आणि रात्रीचे 11:30 वाजता मला ही भाजी खायचं मन झालेलं आहे. ऑलरेडी माझं जेवण जे आहे ना ते 9-9:30पर्यंत ऑलमोस्ट होऊन जात असतं, पण 11:30 वाजता मला परत भूक लागलेली आणि मला काहीतरी वेगळं खायचं होतं म्हणून मी ही भाजी बनवलेली होती. म्हटलं एक शूट तुमच्यासाठी करून घ्यावं, तुम्हालाही सांगावं की मी कशा कशा पद्धतीचं कसं कसं नवीन टाईपमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी बनवून खात असते आणि मला खूप आवडतं असं काहीतरी बनवून खायला. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास. तर बुंदीची भाजी माझी रेडी आहे. तर मी बसणार आहे जेवायला. तर चला या मग तुम्ही पण माझ्याबरोबर जेवायला. मी सर्व करत आहे आता. खूप छान, सुंदर आणि टेस्टी आपली बुंदीची भाजी तयार आहे. चला तर मग या जेवण करायला. चला तर माझी आता भाजी रेडी आहे आणि मला वेट होत नाही आहे बिलकुल पण. आता मी मस्त मस्त जेवण करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बाय. आपली आपली काळजी घ्या.